येवला रोड येथील अतिक्रमणधारकांवर बेधडक कारवाई. kopargaon नगरपालिकेने आज 21 फेब्रुवारी 2025 रोजी येवला रोड येथील अतिक्रमणधारकांवर बेधडक कारवाई सुरू केली. नगरपालिका व पोलिसांच्या संयुक्त पथकाने या भागातील सार्वजनिक रस्त्यांवर, फुटपाथवर आणि इतर संरक्षित जागांवर असलेल्या अतिक्रमणांना धडक कारवाई केली. या कारवाईत रस्त्यावर उभारलेल्या अवैध दुकानांचे सामान जप्त करण्यात आले आणि अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तींना कडक सूचना दिल्या गेल्या. पोलीस बंदोबस्ताच्या जोरावर ही कारवाई अत्यंत शांततेत पार पडली आणि अतिक्रमणधारकांना त्यांचे व्यापार हटवण्यास सांगितले आहे. अतिक्रमणाच्या या भागात वाहतूक कोंडी, रस्त्यांवर होणारे गोंधळ आणि सार्वजनिक ठिकाणी असलेली अडचणींची परिस्थिती लक्षात घेता या कारवाईला अत्यंत महत्त्व दिले जात आहे. नगरपालिका प्रशासनाने त्यांचे कार्य थांबवले असताना रस्त्यांवरील फेरीवाल्यांना आणि दुकानदारांना 100% atikraman मुक्त करण्याचे निर्देश दिले आहेत. नगरपालिकेच्या वतीने सांगण्यात आले की यापुढे अशी कारवाई चालू राहील आणि शहराच्या सौंदर्यीकरणासोबतच त्याच्या सुरक्षेला महत्त्व दिले जाईल. त्यामुळे नागरिकांना सुरक्षित व व्यवस्थित रस्ता मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. तसेच शहरातील साईबाबा कॉर्नर परिसरात आज atikraman विरोधी मोठ्या कारवाईला सुरुवात झाली. kopargaon नगर परिषद आणि पोलीस दलाच्या संयुक्त कार्यवाहीत साईबाबा कॉर्नर येथील रस्त्यावर, फुटपाथवर आणि सार्वजनिक ठिकाणी असलेल्या अवैध अतिक्रमणांवर कडक कारवाई केली गेली. कारवाईसाठी नगर परिषद आणि पोलीस यांच्यासह मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या भागात असलेल्या अवैध दुकानांची, फेरीवाल्यांची आणि इतर अतिक्रमणांची पंढरी काढली गेली, ज्यामुळे रस्त्यांवर वाहतूक सुरळीत झाली आणि नागरिकांना सार्वजनिक ठिकाणी चालण्यास सोयीस्कर वातावरण मिळाले. नगर परिषद व पोलीस प्रशासनाने अतिक्रमणधारकांना आधीच सूचना दिला होता, मात्र अनेकांनी त्या सूचना गांभीर्याने घेतल्या नाहीत. यामुळे atikraman विरोधी कारवाईला गती मिळाली. प्रशासनाने यापुढे अशा कारवायांची पुनरावृत्ती होणार असल्याचे स्पष्ट केले आहे. kopargaon शहरातील साईबाबा कॉर्नरसह अन्य प्रमुख रस्त्यांवर असे atikraman काढल्याने शहरातील वाहतूक आणि पादचारी मार्ग सुरक्षित व सोयीस्कर होईल असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. या कार्यवाहीमुळे kopargaon शहरातील सार्वजनिक जीवनातील गोंधळ कमी होण्याची आणि शहराच्या सौंदर्यीकरणात सुधारणा होण्याची आशा व्यक्त केली जात आहे. Oscar Newsसाठी renuka dhamaleसह अथर्व.